या तीन गोष्टी तुमच्या आतल्या प्रकाशाला आणखी प्रखर करतील. निरंतर वाहणारी समृद्धीची संपूर्ण ब्रम्हांड तुम्हाला संकेत देते. वृषभ राशीच्या मित्रांनो, आपल्या सर्वांचे आमच्या चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गोपनीयता ही तुम्हाला लक्ष केंद्रित ठेवायला मदत करेल. बाहेरच्या आवाजांवर लक्ष न देता तुमच्या आतल्या ध्येयाकडे लक्ष देणे शक्य होईल. आणि आभार मानायला विसरू नका. दररोज सकाळी 1 मिनिट काढून त्या शक्तीचं आभार माना, ती कोणतीही असो, देव, ब्रह्मांड, निसर्ग किंवा तुमचं अंतर्मन. कृतज्ञता ही ती सुरक्षा आहे जी यशाला गर्वात बदलू देत नाही आणि तुम्हाला स्थिरता देते. लहान लहान साजरे करा, पण ते प्रदर्शन होऊ देऊ नका. हाच तो समतोल आहे जो तुम्हाला पुढे टिकून ठेवेल. आता बोलूया त्या तयारीबद्दल जी या चांगल्या तासांना अधिक लाभदायक बनवेल. सर्वप्रथम एक स्पष्ट लिहिलेली लक्ष यादी तयार करा. हाताने लिहिण्याचं एक वेगळंच कंपने असतं, जे मन आणि ब्रह्मांड यांच्यात पूल बांधतं. वृषभ राशीच्या मित्रांनो, 3 सगळ्यात महत्त्वाच्या इच्छा निवडा. उदाहरणार्थ, बढती मिळवणं, कर्जमुक्त होणं, कुटुंबासाठी नवीन घर. आणि त्या वर्तमान काळात लिहा, जणू त्या घडून गेल्या आहेत. माझी बढती झाली आहे. त्यानंतर 10 मिनिटांचं व्हिज्युअलायझेशन करा. डोळे बंद करून जाणवा की ती इच्छा प्रत्यक्षात आली आहे. कसं वाटतंय, कसं दिसतंय, त्यानंतर आयुष्य कसं झालंय. हा सराव तुमच्या अवचेतन मनाला सांगतो की कोणकोणत्या संधी ओळखून त्यांचा लाभ घ्यायचा आहे. पुढचा टप्पा, प्राधान्य तपासा. प्रत्येक काम 3 भागात वाटा, लगेच करावं, वेळ ठरवून करावं आणि वगळावं. या साध्या नियमामुळे तुमचं वेळ तिथेच खर्च होईल जिथे त्याचं फळ सर्वाधिक आहे. आणि हो, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. जेव्हा ऊर्जा वेगाने वाहते तेव्हा शरीराला देखील जास्त ताकद लागते. पुरेशी झोप, साधं अन्न आणि थोडी हलकीशी कसरत या 3 गोष्टी तुमच्या आतल्या प्रकाशाला आणखी प्रखर करतील. लक्षात ठेवा, जर दिव्याचं तेल कमी असेल तर ज्योतही लवकर थरथरते. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल, मला कसं समजेल की बदल सुरू झाला आहे? तर त्याचे संकेतही तितकेच रंजक असतात.
कदाचित अचानक असे योग जुळतील जे तुम्हाला योगायोग वाटतील, पण ते खरं तर ब्रह्मांडाचे ठरवलेले संकेत असतात. एखाद्या जुन्या मित्राचा मेसेज येईल आणि त्याच वेळी तुमच्या डोक्यात नवीन बिझनेस कल्पना येईल, किंवा एखाद्या अपरिचित व्यक्तीची भेट होईल आणि तीच व्यक्ती तुमच्या पुढच्या मोठ्या प्रकल्पाचं दार उघडेल. तुमच्या आजूबाजूचे संकेत पहा. चालता चालता एखादा जाहिरात फलक दिसेल ज्यावर तोच शब्द असेल जो तुमच्या योजनेशी जुळतोय, किंवा पुन्हा पुन्हा एक क्रमांक दिसेल जसं 111, 222, तर समजा ब्रह्मांड तुम्हाला पुष्टी पाठवत आहे. याच प्रवाहात स्वप्न देखील संदेशवाहक बनतात. वृषभ राशीच्या मित्रांनो, जर तुम्हाला पुन्हा पुन्हा एखाद्या जिन्याचं, पुलाचं किंवा वर उचलणाऱ्या लिफ्टचं स्वप्न पडत असेल, तर तो स्पष्ट संकेत आहे प्रगतीचा. या संकेतांची डायरी लिहा. लिहिल्याने पॅटर्न तयार होतो आणि पॅटर्न दिसू लागले की मार्ग स्पष्ट होतो. आणि जर कधी गोंधळ वाटला तर 5 मिनिटांचा ग्राउंडिंग सराव करा. उघड्या पायांनी गवतावर चालत जा, पोटाजवळ हात ठेवून खोल श्वास घ्या किंवा साधं म्हणा. या सर्व गोष्टींनी तुम्ही नवीन ऊर्जा आत्मसात करू शकाल आणि योग्य निर्णय घेऊ शकाल. शेवटी एक अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाचं सत्य स्वीकारा, तुम्ही या परिवर्तनाचे पात्र होता, आहात आणि राहाल, कारण त्याची पायाभरणी तुम्ही स्वतःच्या मेहनतीने केली आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, जेव्हा हे 3 दिवस संपतील आणि तुम्ही मागे वळून पाहाल, तेव्हा कळेल की जो आंधळा वळसा होता तो प्रत्यक्षात एक पायरी होती. म्हणून आपल्या आत एक संकल्प उच्चारा, मी संधीचं स्वागत करीन, भीतीचं नाही. जेव्हा शंका डोकं वर काढेल, त्याच क्षणी स्वतःला आठवण करून द्या, तारे सध्या तुमच्या बाजूने हसताहेत. जर यशाचा झोत खूप प्रखर वाटला तर विनम्रतेची चादर ओढून घ्या. जर वाटेत कुठे विलंब झाला तर संयमाचा दिवा लावून ठेवा. विश्वास ठेवा, या 3 दिवसात तुम्ही जे बीज पेरलं ते फक्त अंकुरच धरणार नाही, तर पुढील महिन्यांपर्यंत फळही देईल. आणि जेव्हा तो दिवस येईल की लोक तुमची कहाणी ऐकून प्रेरित होतील, तेव्हा तुम्ही हलकं हास्य करत म्हणाल, सगळं योग्य वेळीच घडलं. हीच ती निरंतर वाहणारी समृद्धी आहे जी तुम्हाला टिकवून ठेवायची आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, तर तुम्ही तयार आहात का त्या तेजस्वी सकाळसाठी जेव्हा ब्रह्मांडाचा प्रत्येक कण तुमचं नाव जपत असेल? डोळे उघडा, मनात म्हणा, मी स्वागत करतो, करते, आणि विश्वासाने पहिलं पाऊल उचला.
तुमचं नशीब आता मशाल झालं आहे. फक्त त्याचा प्रकाश तुमच्या मार्गावर टाकायचा आहे. लक्षात ठेवा, ही गोष्ट संपत नाही, तर नव्या अध्यायाची सुरुवात आहे. आणि यावेळी मुख्य पात्रसुद्धा तुम्हीच आहात. सूत्रधारही तुम्हीच. ढोल पिटू नका, पण मनातून हसत राहा, कारण चमत्कार तुमच्या दरवाजावर ठोठावू लागला आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही भारताबाहेर राहत असाल किंवा भारताबाहेर काम करण्याच्या संधींच्या विचारात असाल तर हे 1.5 वर्ष तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे, जिथे तुम्ही तुमच्या कौशल्याच्या, पात्रतेच्या जोरावर एक सर्वोत्तम स्थान मिळवाल. तुमच्या मेहनतीच्या जोरावर जीवनात यश प्राप्त कराल. तुमच्या कर्तृत्वावर, महिला शक्तीवर विश्वास ठेवून पुढे जाल. अशा प्रकारची संधी देवगुरु बृहस्पती तुम्हाला देत आहेत. राहू महाराज कमाईच्या स्रोतांमध्ये वाढ करण्याची स्थिती तयार करत आहेत आणि शनी महाराज नवीन नोकरी किंवा परदेशाशी संबंधित स्थितीत उत्तम लाभ देणार आहेत. त्यामुळे मागील काळातील नकारात्मक दृष्टिकोन तुमच्या जीवनातून बाहेर काढा आणि सकारात्मक दृष्टिकोनात नियोजन करा की मला यशाची स्थिती कशी तयार करायची आहे. मागील काळात मी काय चुका केल्या आहेत ज्यामुळे जीवनात अडथळे आले आणि आता मला काय नवीन करायचे आहे की जेणेकरून मला यशाचा योग तयार होईल. ही संधी देवगुरु बृहस्पती नक्कीच तुम्हाला देतील. फक्त एकाग्रतेने तुमचे लक्ष केंद्रित ठेवून बघा, नक्कीच मोठे बदल तुम्हाला पाहायला मिळतील. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.